नमस्कार मी पंजाब दत्त आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला खास करून आनंदाची बातमी देत आहे म्हणजे नऊ पासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे धुई धुके धुराळी देखील येणार आहे म्हणून हा अन्द लक्षात द्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांचं सोयाबीन असं तर उडीद असेल तर दा तुम्ही काढू शकता कारण की राज्या नऊ तारखेपासून ते सोळा तारखेपर्यंत आठ नऊ दिवस हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळं तुम्ही सोयाबीन काढण्याची तयारी करा पेरणीची देखील तयारी करा आता पावसानं विश्रांती घेतलेली आहे म्हणून हा अंदाज खास करून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत आहे फक्त राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आणि उद्याचे दिवस म्हणजे सोलापूर जिल्हा इकडं सांगली जिल्हा कोल्हापूर तिकडल्या भागामध्ये पंढरपूरकडं तुरळक ठिकाणी ह्या दोन दिवस भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पड सर्वदूर काही पडणार नाही म्हणून हा अंदाज त्या तीन जिल्ह्यातल्या लोकांनी देखील घ्यायचा राज्यात देखील ना स्थानिक वातावरण तयार होऊन दुपारनंतर कधी संध्याकाळच्या अर्ध्या तासाचा अर्ध्या तासाचा वीस मिनिटाचा बावीस मिनिटाचा दहा मिनिटाचा पाऊस येत असतो म्हणून हे देखील लक्षात येतं पण राज्यात मात्र उद्यापासून म्हणजे सांगायचं झालं तर नऊ ऑक्टोबर पासून चांगलं हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही शेतकऱ्यांनी सोयाबीन काढा आणि रात्री येत असताना काय करायचं झाकून देखील ठेवत जा म्हणून हा अंदाज लक्षात येतो पण राज्यात जरी आता तरी आठ दहा दिवस राज्यात आठ दिवस पावसाचं चांगलं मोठ्या पावसाचं वातावरण वात नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मुंबई पुणे सगळ्या श जनतेला शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यात सध्या तरी पावसाचा आता आठ दिवस वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तुम्ही तुमच्या पेरणीची तयारी करू शकता सोयाबीन देखील काढू शकता म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा धन्यवाद